हार्दिक स्वागत करते. देशमुख यांचं या ठिकाणी स्वागत. विनय चले तयार. विनय चौधरी.
मगाचे फोटो काढला.
या विनय चौधरीना हो, एक मिनिट शशिकांत साहेब.
आता काढा.
विक्रम वरतीने परवा मारला. विक्रम वरतीने कोण?
शशिकांत जाधव पंच म्हणून आत या, शशिकांत जाधव.
तुम्ही आज जावा. तुम्ही अनुभव येता एवढ्या कुस्त्या बघता म्हणजे.
शशिकांत जाधव चला पंच म्हणून आतमध्ये.
कोणती कुस्ती लावती?
चला कुस्ती लावून घ्या. मनोज कदम, मनोज कदम, चला मनोज कदम कुस्ती लावून घ्या.
राम या कुस्तीचे स्पॉन्सर युवा नेते लाला पुरुषोत्तम शांताराम इनामदार बाळूकाका वरड यांच्या वतीने या कुस्ती आहेत.
त्यांचे पुरस्कार पुकरते निघणार पुकरते आतमध्ये या.
लाला राजाराम माने आहेत का युवा नेते? आज चला चला लाला राजाराम माने पाटील आज चला. आणि शरद पवार विजयी. सुनील अर्जुन उत्तम शांताराम इनामदार बाळू काका आज चला.
मनोज कदम, मनोज कदम, चला या रामदास पवार.
साहेब यांच्याकडून 50 रुपये शरद पवारला पैलवानासाठी दरवर्षी आज गातोडची कुस्ती कमिटी खऱ्या अर्थानं कौतुकास्पद. पुरुषोत्तम शांताराम इनामदार बाळू काका वरोड यांच्या वतीने लागत्या.
कुमकर सरपंच म्हणून आत या.
रामदास पवार हात वरती. पेंटर पुणे सुद्धा आउट कॉलेजचे फिजिकल डायरेक्टर त्यांच्याकडून लाभलेले. कुस्ती ना थांबता होणार आहे. प्रशांत शिंदे, संग्राम पाटील आज चला. सिकंदर शेख, लक्ष्मण डांगर अंद्राई.
शरद पवार हे मनोज कदम कुस्ती लावून घ्या सर. शशिकांत जाधव.
परत कोल्हापूर चला.
शामराव माने, एक विशेष माहिती सांगतो सर्व कुस्ती शौकीनांना. तुमचं गाव दुष्काळी, तर आज एक कुस्ती ठेवली नाही, एक कुस्ती तुम्ही, एक कुस्ती राहिली नाही. हे विशेष आहे, नोंद घ्या. नाही, अनेक गाड्या परत जातात. 10-10 पोरं असतात, 3-3 कुस्त्या लागतात, 7 पोरं तसंच जातात. तर भाडं करताना एकमेकांच्या तोंडाकडे बघा.
चला मनोज कदम सांगली.
तात्या एक मिनिट, भाडं करताना तोंडाकडे बघतात पोरं. अहो कुस्तीवर सगळं नियोजन असतं पुढच्या 5-5 दिवसाचं, तर हे तर सगळ्या कुस्त्या लागतात. हे कौतुक आहे वरुडकरांचं, हे वरुडकरांचं कौशल्य आहे.
भैरवनाथ ट्रस्टचे संचालक, भैरवनाथ ट्रस्टचे संचालक संभाजी माने, त्याचप्रमाणे कुंडलिक माने यांनी कुस्ती लावायला यायचं आहे.
नोंद घ्या. 50,000 रुपये इनामाला कुस्ती लागलेली आहे समोरची. माननीय लोकनेते युवा नेते लालासू राजाराम माने पाटील, सुनील अर्जुन पोळशे, पुरुषोत्तम शांताराम इनामदार, बाळकाका यांच्यातील 50,000 रुपये लागले.
त्याचप्रमाणे जाधव गुरुजी, संचालक भैरवनाथ ट्रस्ट आतमध्ये या.
बाबासाहेब सूर्यवंशी यांच्याकडे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपये इनाम आलेला आहे. मोरया या मैदानाचा चालता बोलता इतिहास, हे मैदान हँडल करण्यामध्ये निवेदकांचा वाटा असतो, त्याबद्दल माझ्या कलेचं कौतुक केलेलं आहे आणि मला 100 रुपये इनाम दिलेला आहे. धन्यवाद.
चला पैलवान चल की मनोज, मनोज चला जातो.
मनोज चला.
सिकंदर शेख, लक्ष्मण डागर.
उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 100 रुपये इनाम आलेला आहे. आणि भैरी हो, आणि पंचांचा नियम सुरेश शेठ तालुक्याला, सुरेश शेठ तालुक्याच्यावर उत्कृष्ट कॉमेडीसाठी 100 रुपये इनाम आलेला आहे. धन्यवाद. आणि कप्पा योग्याला रामदास पवार, द्रष्टे संत रामदास, गाव तिथं तालमेरी, गाव तिथं हनुमान. आणि घिशावर बसण्याचा प्रयत्न, घिशाला काय चपळताय हो. अगदी वरुड कुस्ती मैदान आहे.
सलाम घ्या.
या वरुडचं वरुड पण कुस्तीने टिकवून दिलेलं आहे.
सलाम ले लो.
जो कोणी करणार ना त्याला घसा सकाळी दुखेल, डॉक्टर गिर गेला तरी राहणार नाही. नोंद घ्या. देवाचं धन्यवाद, धन्यवाद. आणि कौतुक शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा मोलमजुरीचा पैसा कष्टकऱ्यांच्या पोरांना झाला. कुठं फुकट. दादा यांच्यावर उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 50 रुपये इनाम आलेला आहे. धन्यवाद. दरवर्षी माझं कौतुक करतात लालासाहेब दादा.
उत्कृष्ट कॉमेडीसाठी आलेला आहे आणि लाला सोबत यांच्याकडून 50 रुपये आलेला आहे.
प्रशांत शिंदे संग्राम पाटील, शिंदे संग्राम पाटील आतमध्ये या.
धन्यवाद. प्रशांत सिकंदर शेख लक्ष्मण डांगर आत या. उत्कृष्ट कॉमेडीसाठी कुणाकडून? सुनील बोर यांच्याकडून. आणि मालसिंग केली धरून जाण्याचा प्रयत्न. 50 रुपये आलेला आहे. उत्कृष्ट कॉमेडी चालू या मैदानाची. यासाठी मी जोकरामुळे सांगलीकर होतो आणि माझं रोडकर आणि भावावरून कौतुक केलं. अहो, टाळ्या करणार काय हो? दोन पण हत्यार अंगावर आला, हत्यार चालवणारा कसबी असावा लागतो. हा हत्यार अंगावर असतं, लक्षात ठेवा. ए प्रशांत, आज चल, आज चल प्रशांत. सगळा पडला. आपका बख्शीश लेके जाए मालसिंग पैसा पे. अपेक्षा अहो, स्कीम लावली तरी एवढी माणसं येणार नाही पैसे. सुदाम सुदाम बीजी सेंटरचे आणि बीजी सेंटरच्या पैलवानाचं कौतुक ते करतात. मला पंच यासाठी बक्षीस दिलेला विष्णू शेठ, तर हात वरती करा. कुठं आहे तुम्ही? विष्णू शेठ कुठं आहे? हा हा.
शाजीनाना.
शाजीराणा. कुस्त्या समोर विनय चौधरी आक्रमक झालेला आहे. सोळाकरांचा पैलवान आहे. दिल्लीचा, आपला हरियाणाचा आणि नागोशिकर आक्रमक होतो. हो, बाप रे बाप, बाप रे बाप. आणि निर्णय या खटाव तालुक्याचा मान आणि स्वाभिमान असा पोरगा या खटाव तालुक्याला नवा तर या सातारा जिल्ह्याला पदक दिला याच प्रशांत शिंदेनं.
तात्यासाहेब माने, डोंबिवली नगर परिषदचे नगरसेवक. एक एक
जातील काय माहित असते. सिकंदर शेखला यानं मारलं होता. असा तो संग्राम पाटील सोनापूरचा पैलवान.
सिकंदर शेख चला आतमध्ये.
ती कुस्ती महादेव लावला. अनेक देवानं अमृत दिलं आणि विष पचवलं महादेवानं, म्हणून देवाचा देव महादेव झाला. अशी महादेव वारडा कुस्ती लागे. कुस्ती सुरुवात झालेली आहे. प्रशांत शिंदे आणि संग्राम पाटील.
संदीप मांडवे पंच म्हणून, सरपंच म्हणून.
अग्निशिवाय युद्ध कधी शोभून दिसत नसतं, लाटेशिवाय कधी समुद्र होऊ शकत नसतं, तसं कुस्तीशिवाय संग्राम होणार नाही. नोंद घ्या. सोनाईची गाडी चाललेली आहे.
सरपंच म्हणून संदीप मांडवे.
आणि कुस्तीला सिकंदर अंद्राये अशा कुस्त्या एक शिस्तबद्ध मैदान. निवडणुकीला आचारसंहिता असत्या म्हणून निवडणूक शांतते. आचारसंहिता नसती तर काय झालं असतं जरा विचार करा. इथं मैदानाला आचारसंहिता आहे, इथं नियमावली आहे, इथं नियम आहे, कायदे आहे. मैदान एका नियमाच्या कक्षेत बांधलेला आहे, म्हणून एवढ्या चांगल्या कुस्त्या. आत्या आतेचा सिकंदर आत्या जाकरगावचा पोरगा, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकरांचा पट्टा. 6 मार्च 1900 असत्या आणि कर्मभूमी वेगळी असत्या, जन्मभूमी माने. अनेक पोरं खेड्यातली शहरात जातात, पण शहरातली पोरं खेड्यात आणली मारुती मानेनी. असे मारुती माने कुठल्या पण अँगलनं बघावा, पैलवान कसा असावा मारुती मानेसारखा. आणि 27 तारखेला आज चला आणि महादेव वारडे यांच्या वतीने कुस्ती लागणार आहे. येतो पैलवान आत या. मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे उद्या. माने फाउंडेशन शिवजयंती छत्रपती प्रौढ प्रताप पुरंदर असे शिवाजी महाराज. निश्चयाचा महामेरू बौद्ध जनाची आधार सारखी किल्ला आणि त्या बळावर परत स्वराज्य. सुरत जाऊन महाराष्ट्रातून गुजरातेत जाऊन सुरत लुटली. हिंदू धर्माला समुद्र प्रवासात शाप होता असं पूर्वी म्हणलं जायचं, आणि ते खोडून टाकलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून निश्चयाचा महामेरू असे छत्रपती शिवाजी महाराज. आग्र्याच्या मगरमिट्टीत आपला लावा हात ऊपर कीजिए लक्ष्मण डांगर. शाकाहारी पैलवान आहे, नोंद घ्या. अवघ्या भारतात आपकी पत्नी के साथ कुश्ती हुई ना, गुज्जर के साथ कुश्ती हुई, अजय गुज्जर 3 वेळा तुमच्या समोर विचारतोय, अशी 3 वेळा कुस्ती झाली आहे. भारतातला टॉपचा पैलवान आहे अजय गुज्जर. अगदी चाच्याशी कुस्ती झालेला आहे. आणि असणारा रस्त्याला पोरगा हात खेळाला बॉक्सिंग नोंद घ्या. मारुती मानेकर काय होता, राजीव गांधींनी खासगीला खेडेगावातून गेले. 4-2 एकर कोरडवाहू जमीन, वीट फुटलेली जमीन, गवत उगवणार नाही अशी परिस्थिती मारुती मानेंची. आणि गणेश माने काम पाहत.